घेऊन जा त्यांना घरी.
सर, काय सांगाल, अपनाघरमध्ये आपल्या प्रचारादरम्यान गोंधळ झाले?
म्हणजे नाही, मला काही कल्पना नाही. आपण आता सांगितलं तेव्हा कळलं, परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारलं त्या बाबतीत. अपना घर हे नरेंद्र मेहतांचं स्वतःच आहे. 7-Eleven company, construction company जी आहे त्यांनी बनवलेलं ते अपना घर आहे आणि त्या अपना घरच्या आतमध्ये सुविधा भूखंड जो आहे तो महापालिकेकडे हस्तांतरित केलेला नाही, तो हडप केलेला आहे नरेंद्र मेहतांनी. तर गेल्या वेळेस जेव्हा तो सुविधा भूखंड महापालिकेकडे वर्ग करा अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आणि जो नरेंद्र मेहतांचा कोणीतरी कर्मचारी त्या ठिकाणी होता त्यांनी काहीतरी ती दादागिरी केली आणि तो सुविधा भूखंडावर येऊ दिला नाही. खरं तर सुविधा भूखंड आहे महापालिकेच्या नाव त्या 7/12 असताना त्या ठिकाणी सगळ्यांना जायला अनुमती मिळाली पाहिजे, परंतु नरेंद्र मेहताच्या काही लोकांनी जे काम त्यांच्याकडे करतात, त्यांचे नोकर आहेत, पगारी नोकर आहेत, त्यांनी जर त्या ठिकाणी असं शिवसेनेची रॅली जर थांबवण्याचा प्रयत्न केला असेल तर ते योग्य नाही. कारण शेवटी रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि नरेंद्र मेहता म्हणतील दादागिरी, अरे दादागिरी तर तुम्ही केलेली आहे. महापालिकेचा जो मीरा भाईंदर शहरातील जनतेचा भूखंड आहे तो तुम्ही हडप केलाय आणि त्या हडप केलेल्या भूखंडावर स्वतःचे नोकर त्या ठिकाणी ठेवले आणि रॅलीला परवानगी नाकारत असाल तर हे योग्य नाही. आणि तुमचं 7-Eleven company तुमचीच आहे ना, आणि अपना घर हे तुमचंच आहे. अपना घर ना ते बापनू घर झालंय. ते महापालिकेचा भूखंड हडप करायचा आणि लोकांना प्रचाराला यायला सुद्धा प्रतिबंध घालायचा, हे असं होणार नाही. आणि दादागिरी गुंडगिरीची भाषा काय करता हो? तुमचे आमदार म्हणून तुमच्यावर किती गुन्हे दाखल आहेत ते बघा. शिवसेनेच्या आमच्या कुठल्याही शिवसैनिकांवर सुद्धा एक दखलपात्र किंवा कुठलाही गुन्हा नाही, पण तुमच्यावर मात्र 20-20 25-25 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे दादागिरीची भाषा ही तुम्ही आमच्या समोर तरी करता कामा नये.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.